हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर आपल्या दृष्टीहीन जे काही विद्यार्थी आहेत त्यांना जे शिक्षण दिलं, जे वाचन लेखन शिकवलं, असे ब्रेल लुई हे तुमचे एक आधारस्तंभ, त्यांना मी अभिवादन करतो आणि मी माझे दोन शब्द व्यक्त करतो. मी एक पडद्यामागचा कलाकार आहे, त्यामुळे मी वक्ता म्हणून नाही तुमच्यासोबत बोलू शकत, कारण की मी स्टेज डेअरिंग माझं तुमच्या म्हणजे जे वक्ता असतात तसं माझ्याकडे नाही आहे. मी पडद्यामागची शिवलाल किती बोलू शकतो, शांताराम काही बोलू शकतो. आज आता तुम्ही म्हणसाल बुवा ते बाकी रामपूरचे येणार होते ते काही दिसून नाही राहिले, तर ते शिवलालची गाडी तुम्हाला माहीत असल्यामुळे ते काही पोहोचू शकले नाही. आणि विशेष आता माझा जो आता आपला चॅनल आहे याचा थोडासा परिचय देतो मी. माझं नाव आता पूर्ण सुरेश हरिदास राऊत. मी रामगाव रामेश्वर येथील एक सामान्य कुटुंबातला व्यक्ती. माझी शिक्षणाची पहिले एक ते सात पर्यंत ग्रामीण जिल्हा परिषदमध्ये मी शिक्षण घेतलं. त्यानंतर मी दुसऱ्याच्या व्यक्तीकडे, नातेवाईकाकडे शिकायला असल्यामुळे तिथं मी आठ ते नववी पर्यंत शिकलो. त्यामुळे मला लोकांच्या घरी कसं असते, काय शिक्षण आपण कसं घेत असतो त्याचा पण अनुभव आम्हाला आला. त्यानंतर तिथं आमचा बजेट बसला नाही, ते म्हणे बा तुमचं तुम्ही पहा, लवकर निघा. मग आम्ही आमच्या गावाला पुन्हा परत गेलो, मग रिटर्न रामगाव गेलो. त्यानंतर दहावी नंतर मग पुन्हा आमचं शिक्षण सुरू झालं आणि एकच ठरवलं की बा आपल्याला स्वतःच्या भरोश्यावर काहीतरी चार पैसे कमावता आले पाहिजे तरच आपलं पुढचं भवितव्य आहे, नाही तर आपल्याला गाई म्हशी राखल्याशिवाय आपल्याला दुसरं काही येत नाही. मग मी जिद्दीनं असं केलं की माझ्या वडिलांना दहावीमध्ये आता खेड्याचे कॉपी सेंटर असतात, तिथे जास्त पर्सेंट पर्सेंटेज मिळतात, मला तिथे सत्तर पर्सेंटेज मिळाले त्यावेळेस. तर घरच्यांना म्हणा किंवा बाकीच्यांना वाटतं की नाही नाही तू खूपच हुशार आहे, शिक्षक लोक म्हणे खूपच हुशार आहे, सायन्सच घे, पण मला गणित काही जमत नाही जास्त, आणि आर्ट विषय माझे चांगले होते. मी त्या शिक्षकांना सांगत होतो, माझ्या वडिलांना सांगतो की मी आर्ट घेतो, मी त्याच्यात सत्तर पर्सेंट करून मी डीएडला जाऊ शकतो, पण नाही घरच्यांना किंवा बाकीच्यांना वाटेल नाही तू सायन्सच घे. पण मी सायन्स घेतलं अकरावीत आणि परस्पर तिकडे मी आर्टही केलं तरी घरच्याले सांगितलं नाही. आणि मी आर्ट करून नंतर मी डीएडला लागलो आणि नंतर मी सांगितलं मी आर्टमधून पास झालेलो. आणि त्याच्यानंतर हा माझा परिचय. आणि त्यानंतर मी जिल्हा परिषद शिक्षक एका ग्रामीण एका खेटरी नावाचं गाव पातूर तालुक्यामध्ये खूप दूरचं गाव आहे, तिथं म्हणजे कोणी जायला तयार नाही, तिथं आमच्यासारखा यवतमाळमधला.
गेला, आम्हाला तिकडे टाकून दिलं. तर मग त्या गावामध्ये मॉमेडियन समाज फिफ्टी पर्सेंट, हिंदू समाज कमी आणि त्या परिसरामध्ये मी राहिलो आणि तिथचं पूर्ण अनुभव, त्यानंतर शहरातले अनुभव याचा सर्व निरीक्षण करून हे जे काही आपण कॅरेक्टर तयार केलेले आहे, हे मला सुद्धा माहीत नव्हते की हे असे असे कॅरेक्टर बनणार आहे, पण ते ऑटोमॅटिक बनत गेले आणि प्रत्येक कॅरेक्टरचा वेगवेगळा स्वभाव, वेगवेगळी वृत्ती त्याच्यात आपण लोकांमध्ये आपण दाखवतो आणि तुम्हाला ते भावते की बा आमच्या गावात असा एक शिवलाल आहे, आमच्या गावात असाच एक व्यक्ती आहे, असं तुम्हाला त्यातून वाटते. म्हणजे अशा पद्धतीनं आपण हे एक चॅनल तयार केलं आणि या चॅनल तयार करण्यामध्ये माझ्या मुलाची एक महत्त्वाची भूमिका आहे, कारण की कोरोना काळामध्ये मुलं मोबाईलवर जास्त व्यस्त होते आणि मी त्याला म्हटलं तू रोज मोबाईलमध्ये दोन दोन चार चार तास बसतो, अभ्यास काहीच करत नाही. नाही म्हणे पप्पा मी फालतू काम करत नाही म्हणे, मी कार्टूनचं बनवतो म्हणे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं काम करतो म्हणे. तर म्हणे मला तुमचा ते अकाउंट नंबर द्या म्हणे, त्यात आपले पैसे येते म्हणे त्याचे. मी म्हटलं माझे पैसे कमावशील तू, कारण की म्हणलं हे फ्रॉड आहेत म्हणलं गेमवाले, हे ते तुमचं आमचे एटीएम कार्ड चोरून तुम्ही नंबर देता आणि आम्हाला पुरं सफा करता. ते म्हणे तसं नाही म्हणे, मला पंचवीस हजार रुपये महिना देऊन राहिले म्हणे ते. मी म्हटलं पंचवीस हजार रुपये तुले आठव्या वर्गात? मी म्हटलं बस बिलकुल खातं सफाच आहे म्हटलं माय. तर त्याला एक दिवस ते नंबर दिला तिकडे आणि पंचवीस हजार आले. मग मी म्हटलं पंचवीस हजार आले म्हणजे कमाल झाली, कसं काय? हे म्हणे सर पप्पा म्हणे हे ट्विन क्राफ्ट नावाचं ॲप आहे म्हणे, मी त्या टीमचा सदस्य झालेला आहो, ते तिच्या डायरेक्टरनी मला त्यात घेतलेलं आहे आणि मी त्याच्यात ती ॲनिमेशन कसे आपल्या इकडचे लोक भाषा पोशाख ते मी त्यांना सांगतो आणि म्हणून मला त्यांनी घेतलेलं आहे. तर म्हणे तुम्ही सुद्धा एक असे चॅनल तयार करा म्हणे आणि तुम्ही शाळेचे व्हिडिओ त्यात बनवून टाकत जा, कार्टूनचे खूप चालतात. मग मी शाळेचे बनवले पण त्याला जास्त प्रतिसाद नव्हता, पण असे जे एखादा बनवला मी असं वऱ्हाडी भाषेमध्ये त्याला अतिशय चांगला लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि मग मी ते तसे टाकत गेलो आणि त्याची मग शेण बसली आणि मग असं गाव तयार होत गेलं. अशा पद्धतीने हे चॅनल तयार झालं आणि याचे आतापर्यंत आपले दोन लाख सत्त्याण्णव हजारपर्यंत सबस्क्रायबर पोहोचलेले आहे. साधारणतः त्रेचाळीस चौवेचाळीस देशात आपल्या भारतातून गेलेले लोक जे आहेत ते त्याला फॉलो करतात आणि आपले व्ह्यूज पण भरपूर आहे, वीस कोटीच्या वर आपले आता चाललेले आहे. तर अशा पद्धतीनं चॅनल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता हे जे चॅनल बनवण्यामध्ये एक खूप हार्ड वर्क आहे माझ्यासाठी, कारण की मला शाळा करून, कारण की मी सांगतो की आपले हे तुम्ही दूरचे आहे, माझ्या कोणी ओळखीचं नाही, परंतु तुम्ही माझ्या प्रेमापोटी तुम्ही दूर दूरून आलेले आहे, परंतु जितके जवळचे तितके घातक असतात हे मला माहीत आहे. माझा जर समजा कुठं काही असला कार्यक्रम, इचुकाट्यावाले जास्त असतात आणि इचुकाट्यावाल्याचेच व्हिडिओ जास्त चालतात, आणि बाकी चांगला जर व्हिडिओ बनवला तुम्ही शाळेचा की बा असं असं भाषण हे ते, त्या व्हिडिओला दहा हजारही व्ह्यू येत नाही. आणि आपण जर का बनवलं, मामा भांजे आले की बस दीड झाले. नाही म्हणजे आज आजचा व्हिडिओ पाहायचा आहे म्हणजे आपल्याला आजचा बरा आहे. ते बाकी ते शाळेचा जर असला, शाळेचे स्नेहसंमेलन बस स्किपच करून टाकते लोक. अशा पद्धतीची लोकांची मनोवृत्ती असते. त्या मनोवृत्तीचा फायदा घेऊन त्याला कसा बदल करता येईल. आपल्या याच्यामध्ये दारू पिणारे कॅरेक्टर होते, झुंबर घरफिरवे सारखे असे व्यक्ती दारूच्या याच्यातून आपण बाहेर काढले. बरेचसे अलग अलग प्रकारचे व्यक्तिमत्व आपण सुधारले. मग असं आपल्या लोकांना सुधारण्याचा आपला प्रयत्न असतो. देवलाल आहे, देवलाल एक पहिलं फेमस कॅरेक्टर होतं दारू पिणारं.